नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठापासून लाडू बनवलेले आहेत जे की खूपच पौष्टिक आहेत. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी, सगळ्यांच्याच आरोग्यासाठी खूप पौष्टिक असे लाडू आहेत. आणि गव्हाचं पीठ हे नॉर्मली सगळ्यांच्या घरामध्ये असतंच, त्यामुळे अगदी आपण घरगुती साहित्यापासून हे लाडू तयार करू शकतो. आणि इतके मऊसूत आहेत की तोंडात टाकताच विरघळणारे आहेत. तुम्ही पाहू शकता लाडू जे आहे एका ह्याच्यामध्ये फुटत आहे. पहा, जास्त मेहनत न घेता लगेच फुटत आहे आणि इतका मऊसूत आहे आणि इतकी चव याची जबरदस्त लागते, खूप छान लागते. अगदी कंदी पेढ्याप्रमाणे हे लाडू जे लागत आहेत. लाडूची संपूर्ण रेसिपी तुम्ही पाहून घ्या. रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा.
नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठापासून एकदम चविष्ट असे लाडू करणार आहोत जे की आपल्यासाठी पौष्टिक देखील आहेत. तर या ठिकाणी पहा, मी चार वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. याच वाटीने मी याच्यामध्ये तीन वाटी घातलेले आहे आणि ही एक वाटी जी आहे आपली चौथी वाटी आहे. हे पहा, अशा प्रकारची वाटी आहे आणि या वाटीने मी चार वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने घेऊ शकता किंवा अंदाजेही घेऊ शकता. हे पहा, आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पिठाचा रंग अगोदर तुम्ही पाहून घ्या सुरुवातीला कसा दिसत आहे, कारण याचा आपल्याला रंग बदलेपर्यंत आणि एक सुगंध येईपर्यंत हे गव्हाचं पीठ जे आहे आपल्याला पूर्णपणे असं परतून घ्यायचं आहे. चांगलं ती वाटी तूप घेतलेलं आहे, पण आपल्याला एकदम नाही घालायचं, लागेल तसं आपण थोडं थोडं करून हे पीठ जे आहे चांगलं खरपूस असं भाजून घेणार आहोत. ते पहा, अशा गाठी तयार होत आहेत. त्या गाठी आपल्याला फोडत फोडत पीठ जे आहे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि पीठ भाजताना गॅस जो आहे मध्यमच ठेवायचा आहे. स्लो गॅसवरतीच आपल्याला हे पीठ जे आहे भाजून घ्यायचं आहे, तेव्हा त्याला एक खमंगपणा येतो. आणि ह्या गाठी अशा फोडायच्या आहेत. तुम्ही जेवढं पीठ चांगल्या प्रकारे भाजून घ्याल तेवढं त्याची चव जी आहे अधिक वाढणार आहे. हे पहा, आता आपल्या गव्हाच्या पिठाचा पहा सगळा कलर गेलेला आहे पहा, आणि त्याला एक नवीन कलर आलेला आहे पहा. असा कलर येईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, पण गॅस बंद केल्यानंतरही पाच मिनिटं आपल्याला असा कलथ्या जो आहे हलवतच राहायचा आहे, नाही तर काय होणार, कढई गरम असल्यामुळे मध्ये जो करपला जाणार पीठ. त्यासाठी आपल्याला असं हलवतच राहायचं आहे. गॅस बंद केला तरी आपल्याला एक पाच मिनिटं असंच हे हलवत राहायचं आहे. आता मी गॅस बंद केलेलाच आहे, पण तरीही ते पीठ जे आहे खाली चिटकू नये, नाही तर करपल्यानंतर आपल्या लाडूंची चव जी आहे वेगळीच लागेल. त्याच्यामुळे पीठ करपू नये किंवा खाली चिटकू नये याचा त्यासाठी असं चमच्याने मी फिरवतच आहे. पीठ जे आहे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
आणि याला थंड करून घेणार आहोत पिठाला आपल्या, कारण हे खूप गरम आहे, याला हात नका लावून चटका लागू शकतो. त्यामुळे चमच्याच्या सहाय्यानेच आपल्याला हे ज्या काही अशा गाठी झालेल्या आहेत तेही आपल्याला अशा फोडून घ्यायच्या आहेत आणि हे पीठ जे आहे थंड करून घ्यायचं आहे. सेम त्याच कढईत पहा मी एक चमचा तूप घालत आहे. याच्यामध्येच पहा एक वाटी पोहे घालत आहे. पोहे तुम्ही नाही टाकले तरी चालेल, पोहे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण टाकले तर खूप छान होतील, चव अधिक वाढते. हे पोहे पण आपल्याला परतून घ्यायचे आहेत चांगले. हे पहा पोहे चांगले झालेले आपले, कुरकुर झाले आहेत, त्यांना आपण बाहेर काढून घेऊयात. याच्यामध्ये पहा एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, बारीक आहे हा किसून घेतलेला. तर हा पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासूनही लाडू बनवू शकता, पण त्याची चव अधिक वाढावी त्यासाठी मी पोहे आणि खोबरे या ठिकाणी भाजून घेत आहे. पण पोहे आणि खोबरे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. खोबऱ्यांना छान असा कलर आलेला आहे. आता आपण यांना पण कढईच्या बाहेर काढून घेऊयात. वाटीने मी एक वाटी मखाना देखील घेतलेला आहे आणि तोही आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मखानाही झालेत पहा छान असे भाजून. आता यांना पण कढईच्या बाहेर काढूयात. दहा काजू आणि दहा बदाम घेतलेले आहेत मी, तर यांनाही आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं तुपामध्ये. थोडंसं अर्धा चमचा मी या ठिकाणी तूप घातलेलं आहे. यांना पण कढईच्या बाहेर काढून घेऊयात. अगोदर आपण मखाने जे आहे मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. हे मखाण्याची पावडर करून आता आपण हे खोबरे पण याच्यामध्ये घालणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यासोबतच मी पोहे देखील घातलेले आहे. पोहे आणि हे एकत्रच वाटायचे आहेत. हे पोहे आणि खोबरे आपण एकत्रच वाटून घेतलेले आहेत पहा, असे बारीक केलेले आहेत. त्यांना देखील आपण बारीक करून घेऊयात. हे पहा झालेले आहे पावडर. काजू बदामची पावडर देखील आपण याच्यामध्येच मिक्स करणार आहोत. आता याच्यामध्ये पहा मी एक चमचा वेलची पावडर घालत आहे. थोडेसे आपल्याला जायफळ किसून घालायचे आहे आणि चव फार छान लागते. अर्धा चमचा भरेल एवढं जायफळ आपल्याला किसून घालायचं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे. गव्हाचे पीठ जे आहे थोडंसं आळणी असतं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घातलं की लाडूंना छान चव येते. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जर पिठी साखर टाकायची असेल तर तुम्ही पिठी साखर टाकू शकता याच्यामध्ये आणि पिठी साखर साकून टाकून लाडू जे आहे तुम्ही बांधून घेऊ शकता. पण या ठिकाणी मी पिठी साखर टाकणार नाहीये, मी गुळाचा वापर करणार आहे. छान असं हाताने घासून हे सगळं पीठ जे आहे, जे काही गुठळ्या झालेल्या आहेत ते सगळे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत आणि छान असं पीठ प्लेन करायचं आहे. अजिबात कुठे गाठी गुठी नको आहेत.
सगळं असं हातावर पीठ चोळून सगळं आपल्याला ह्या ज्या गाठी आहेत त्या मोकळ्या करायच्या आहेत. एकदम सुट्टं सुट्टं पीठ करायचं आहे. हवं असल्यास तुम्ही आपल्या पुरणवाटाच्या चाळणीने चाळूनही घेऊ शकता. सगळे पीठ जे आहे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी पहा, मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. ही जी वाटी आहे ज्याने आपण चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ही दुसरी वाटी थोडीशी कमी आहे. हे पहा, आता हे गूळ जे आपल्याला सारखा हलवत राहायचं आणि याला फक्त वितळून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा काही पाक वगैरे नाही बनवायचा. आणि हा जो आहे केसर गूळ घेतलेला आहे मी, त्याला चव फार असते म्हणून या ठिकाणी मी केसर गुळाचा वापर केला आहे. तुम्हाला जर तो भेटला तर तो अवश्य घ्या. फक्त आपल्याला याचं पाणी करून घ्यायचं आहे गुळाचं, फक्त वितळून घ्यायचं आहे. हे जे पीठ होतं, सॉरी हे जे आपलं तूप होतं आपण घेतलेलं सुरुवातीला अर्धी वाटी, त्यातलं आपण थोडंसं ह्याला वापरलं होतं आणि उरलेलं जे आहे आपण आता ह्या गुळमध्ये टाकून देणार आहोत. यामुळे काय होईल, आपल्या लाडूंना एक प्रकारची चका चकाकी येईल आणि आपले लाडू जे आहेत खूप चमकदार दिसतील. पाहू शकता तुम्ही. हे पहा, वितळलेला गूळ जो आहे आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे गरम असतानाच ह्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ जे आहे आपल्याला गव्हाचं असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लाडू बनतात आणि खूप चवदार लागतात. एकदा तुम्ही करून पहा, एकदा केले तुम्ही वारंवार कराल आणि अगदी कधीही आपण लाडू करू शकतो अशा स्वरूपाचे लाडू आहेत. अगदी एक लाडू आपण मुलांना टिफिनला दिला तरी चालेल. खूप पौष्टिक लाडू आहेत असे हे. आणि गव्हाचे आणि गुळापासून केलेले असल्यामुळे डायबिटीज पेशंट देखील खाऊ शकतात, त्यांच्यासाठीही खूप छान आहे. हे मिश्रण गरम आहे, गरम गरमच आपल्याला असं हाताने चोळून घ्यायचं आहे. पहा, गूळ जो आहे सगळीकडे लागला पाहिजे, हातात चटके लागतात, पण तुम्हाला जेवढं सहन होईल तेवढं सहन करा, नाहीतर थोडंसं गार होऊ द्या, थोडंसं थंड होऊन गेलं तरी चालेल, पण अगदी गार नको, थोडंसं कोमट कोमट. सगळं गूळ जो आहे सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं हे चोळून घ्यायचं आहे मस्त दोन दोन हाताने आपल्याला. थोडंसं गरम लागत आहे, पण गरम तुम्हाला सोसवेल तसं तुम्ही मिक्स करा. होऊ शकतं माझे हात जे आहेत लाल बुंद झालेले आहेत. तर मी टरबूजच्या बिया घालत आहे. झाले पहा आता मिक्स करून. आता आपण याचे लाडू बांधा घ्या. तुम्हाला जेवढ्या आकारात लाडू बांधायचा आहे तेवढ्या आकारात तुम्ही छोटा मोठा बांधा. शक्यतो मिश्रण आपोआप जे आहे एकजीव होतं हे पहा. आणि तुम्हाला म्हटलं जर तुम्हाला वाटत असेल मिश्रण कोरडं आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तूप घालून त्याला मळून घेऊ शकता पुन्हा. हे पहा किती छान लाडू वळला जात आहे, पाहू शकता तुम्ही.
हे पहा, आपला लाडू तयार आहे. पहा, एवढ्या आकार साधारणतः मी लाडू केलेला आहे. तुम्हाला हवं असलं तुम्ही छोटा मोठा करू शकता. हे पहा, असे छान आपले लाडू वळलेले आहेत. अशाच प्रकारे मी बाकीचे करून घेत आहे. पहा, इझीमध्ये होतोय, अगदी काही सेकंदामध्येच तो पहा एकजीव होत आहे. हलकंसं दाबत आहे पहा, म्हणजे जास्त जोर लावून दाबत नाही त्याला. पाहू शकता किती मस्त लाडू वळला जात आहे. पहा, बिना मेहनतीचे लाडू आहेत पहा, यांना जास्त वळवायला जास्त मेहनत नाही घ्यावी लागत किंवा जास्त जोरही द्यावा लागत नाही. ॲटोमॅटिक हे लाडू दाबले दाबले हातामध्ये तयार होतात. पाहू शकता किती मस्त आकार घेत आहेत ते. आपले लाडू तयार आहेत पहा. टोटल एकतीस लाडू झालेले आहेत. थर्टी वन लाडू या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. पहा किती छान जात आहे पहा. छोट्या आणि मोठ्या दोन्ही आकारामध्ये मी बनवलेले आहेत पहा. त्यातलाच एक लाडू पहा मी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. पाहू शकता, हे पहा किती छान झालेला आहे पहा. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू झालेले आहेत पहा. आणि चवीला तर खूपच टेस्टी, खूपच चविष्ट लाडू आहेत. अगदी बेसनाचे लाडू देखील तुम्ही विसरून जाल या स्वरूपाचे आपले लाडू आहेत पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.